झाला पाहिजे, रद्द झाला पाहिजे.
सगळे गोल थांबा घ्या.
गोल थांबा, मागून या की असं मागे या, असं मागे या. कोण कोण काय
सगळे असं या इकडे जरा थोडं लांब लांब
निवेदन देताना हात लावा त्याला.
हात लावा दोघं चौघ जण इकडून लावा काही दोन तीन बाया लावा
असं बरं मामा दिसला पाहिजे टोपीमध्ये.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या
झरी साठवण तलाव जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
नाही तर तिथं मडे पडले जाईल. नाही, खराई खराई साहेब.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. अंतेश्वर बंधारा रद्द झालाच पाहिजे. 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 जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. झरी साठवण तलाव झरी साठवण तलाव अंतेश्वर बंधारा झरी अंतेश्वर बंधारा. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
गावात 8-9 तळे आहेत, सगळ्या गावाभोवताली तळे आहेत आमच्या शेतात.
पाणी भरपूर आहे, मुबलक आहे, सगळे क्षेत्र ऊसाचं
पाणी भरपूर आहे आमच्या शेतात. सगळं बागायत आहे जमीन, विहीर आहे, बोर आहे, ऊस आहे, सगळं आहे, सगळं सगळं आहे आमच्या.
मग आता हे जे आता तुम्ही जे आता जे तुम्ही धरणे दिलं, इथं रस्ता रोको केलंय, काय कारण आहे?
आम्हाला दुसरीकडे जमीन नाही. आम्हाला तळ नको, आम्हाला मंजूर नाही, आम्हाला बंद करायचं.
कारण
कारण आमच्या 10-12 माणसाचं, 10-20 माणसाचं कुटुंब आहे माझ्या घरात साहेब. मग ह्याने काय खायचं? कुठं ड्युटी नाही, कुठं काय नाही. आमचा सगळं शेतकऱ्याचा व्यवसाय. काय खावं आणि कुठं जावं? 3 महिने झाले लेकरं फिरण्यावर आहेत साहेब. 3 महिने झालं जेवण नाही, काय नाही. कुठं जाऊ, कुठं काय खावं सांगा. 3 महिने झाले माझे लेकरं हिंडण्यावर आहेत. कसं करावं सांगा तुम्ही? कुठं जावं? रात दिवस लेकरं झोपी नाही गेले, कुठं जावं लागत सांगा. 10-12 लेकरं बारके बारके सुद्धा माझे सगळे लेकरं आलेले आहेत इथं, सगळं घर आलंय, माझं कुटुंब आलेलं आहे सगळं इथं. कुठं जावं सांगा तुम्ही? लय ताप झालाय, 3 महिने झाले बघा सगळे फिरणार आहेत. आम्हाला होत नाही म्हणले, तळ करणार नाही, तुमचा एक गुंठा जाऊ देणार नाही म्हणले.
कोण म्हणलं होतं?
हो, ते आमदार साहेब म्हणले आमच्या घरी येऊन म्हणले, तिथं गावात येऊन तुमचा एक गुंठा जाऊ देत नाही म्हणले. आणि आता अचानक तिथं आणले. आम्ही तिथं मरायला तयार आहो काय आम्ही? असं उपाशी मरण्यापेक्षा तिथे एकदाच मेलेलं बरं आहे का नाही साहेब? एकदाच मेलेलं बरं. काय करायचं राहून तरी मग? काय खायचं राहून? उगा बघायचं का समसम बघायचं का लेकरा बाळाचे राहून? काय करायचं सांगा तुम्ही?
उलता पलता पाणी काही.
आज लेकराच्या पायाला नख नाही, आज जेवण नाहीत, किती दिवस झालं रोज रोज गाव आहेत, रोज फिरणे रोज रोज झालं.
रोज गाव हिंडलाले ती माणसं.
कुठं जावं काय खावं सांगा तुम्ही?
संपर्क केलेला वाटला होऊन गेला.
हा, रात दिवस झोप नाही तर.
आता रोजगारीच होणार आहोत आणि बरेच लोक होणार आहेत. यांनी मराय तयार इथं. इथं 3 तळे मोठे आहेत अगोदर, तर बरीच जमीन पाण्याखाली गेली आहे. आणि आता ह्या लोकांना काय करून खावं? परेशान आहेत लोक. चांगल्या करता तळं करून आलेलं तर इथं वाईट होणार आहे. ही तळं मान्य नाही आम्हाला आणि ही तळं होऊ देणार नाही. 14 एकर जमीनचा पाण्यात चालले, 1 एकर जमीन नाही. बऱ्याच जणाला 4 एकर, 2 एकर, 10 एकर, 5 एकर आहेत तिथं. तर सगळ्याच्या जमिनी चालल्या. आता अगोदर काही जणाच्या गेल्या आणि आता हे आहेत ते बी चालल्या. आणि कसं खावं लोकांनी? शेतीवर आधारित आहे. तर काही जणाला असतील नोकरी, पण तिथं नोकरीचं कुणीच नाही. असं लोक इथं, हे जमिनीवर आधारित लोक इथं. हे तळ मान्य नाही. पाणी भरपूर आहे इथं झरीला, काही गरज नाही. साहेबांनी म्हणलेलं आहे आम्ही तुमची जमीन जाऊ देणार नाही, वरी तळ करणार आहोत. वरी आता कुणीकडे करतात काय ते करायचं असं, आमची जमीन जाऊ देणार नाही. हे सगळ्याच लोकांचं हे म्हणणं आहे. गावाची नुकसान आहे, झरीचे नुकसान आहे, ही खरं आहे बघा. ह्याच्याशिवाय दुसरं काही करायचं नाही शासनानं. गरीब गरीब लोक तळमळ करू लागली त्याच्या ह्या तळ्यामध्ये. हा, ह्याच्या आता ही दबाव आणणं काहीच नाही.
आमच्यावर दबाव आणला.
इथं 2-4 बाया तर मराय उभा टाकल्या. आता तुम्ही खंदा ह्याच्या खाली, आम्ही JCB खाली जाऊ, आम्ही कशा खाली बी जाऊ म्हणायत. तुम्ही ती डोर न करा, हे न करा, ते न करा, ते काहीच होऊ देणार नाहीत.
आम्ही सर्वे होऊ देणार नाही.
महाग बी मान्य केले नाहीत त्यांनी, अडवणूक केल्यात. आणि आता बी पुढी तर पुढी शासनानं लक्षात धरावं, ही इथं नुकसान होणार आहे, ह्या तळ्याच्या वाटत जाऊ नये.
उपाशी मरण्यापेक्षा बरं आहे ना एकदाच मेलेलं.
हे शासन हा हे का करून खावलेला करून खाऊ का?
काय करायचं?
पाणी का मागितले का ह्यांना कुणी? पाणी कमी आहे द्या म्हणले का? नाही, मान्य नाही तळ आणि तळ्याची आम्हाला गरज नाही. हा, तळ्याची गरज नाही.
लेकरांनी सगळ्या गावाभोवती तळच आहे
कुणालाच रोजगार नाही.
झरीलाच तळे
आणि
9 तळे
म्हणाले, तळे आले आले तळ झरीलाच आहे, आले आले तळ.
हे आम्हाला मान्य नाही ना. आमच्या गावाकडे ह्यांनी फिरकून बघू बी नाही ना. आमचा लास्टचा मोर्चा आहे ना, आमच्या शिवावर येऊ बी नाही. सगळ्या गावाला तळच करायचं आणि गाव उठून लावायचं आणि आम्ही खायचं काय? का आमच्या लेकराला सरकारी नोकरी आहेत का?
एवढ्यातून ह्यांनी करू लागले तर धोका होईल म्हणाले.
एका तरी कुठं दाखवा आमच्या लेकराला नोकरी आहेत का ती? हा, रोज उठून लोकांचं काम करायचं, लेकरं संध्याकाळी घरी येऊन बसायचे.
ह्यांना सुख लागायचं बी नाही.
आम्ही आई वडील शेतात कुठं कुठं काम करून खाताव, ते बी तुम्हाला शेत द्यायची आणि खायचं काय?
बळण लोकाला उठवणं म्हणजे तर पुढचा धोका टाळायचा असला तर आताच बंद.
हा? एवढा आम्ही सांगू जर 8 साल तर आम्ही मड पाळूलाच आहे.
एवढं जर त्यांना ऐकून करीत असलं तर मग काय कसं तरी मरायचं राहायचं.
एवढा करोनाचा काळ आला, आम्हाला 2 वर्ष इथं अन्न नाही पाणी नाही तिथं मिळालं. आम्ही कसे कसे रात्री चलत चलत येऊन गाव गाठलं. काय 2 एकर लहान म्हणून आम्ही तिथं करून खायलो.
हा, कशाला इकडं म्हणा तसं.
आणि तुम्हाला तळ आणखीन पाहिजे, सगळ्या गावाभोवती तळेच करा.
ते सर्वेलाच होऊ द्यायचं नाही तिथं, मरायला तयार आहे तिथं.
हा? जरीला जागा दिसायली की काय? काय दिलं आम्हाला पहिल्या तळ्याने? विचारा गव्हर्नमेंटला.
3-4 महिने झाले महाग लागले साहेब.
काय म्हणावं त्याला? पहिलं आमच्या लेकरं 4-4 एकर जमीन गेली, असली जमीन गेली,
पहिल्या तळ्याचा मोबदला नाही मिळाला.
काहीच मिळालं नाही.
काहीच मिळालं नाही आम्हाला. आम्हाला फक्त मिळालं शेतात काम करा, मजुरी काम करत केलं म्हणून.
आता मिळाला तरी नको आहे आम्हाला, ती मोबदला नको आहे आम्हाला, जमीन पाहिजे आमची, आमची जमीन आम्हाला पाहिजे, आम्हाला
एवढाले मोठाले आंब्याचे झाड पाडायला, झाड पाडायला तुम्हाला अधिकार नाही म्हणताय. आणि मोठे मोठे झाड पाडला आज शेतात त्या जाऊन बघा तळ आमच्या खोड आहेत का नाही. अन्याय व्हायला हे आमच्यावर, आणि आमच्यावर अन्याय आता सहन करणार नाही आणि आम्ही करूही देणार नाही.
आहे ते बी 10-5 काकऱ्या ती बी करून खाऊ लागले तर त्याच्या मागं.
आणि लास्टचा मोर्चा आमच्या गावाला नावच घ्यायचं नाही तळ्याचं. काय तुम्हाला मनाला वाटेल ती पोट खराबी.
जय जवान.
टोटल एकत्र इकडे तिकडे.
जय जवान, जय जवान, जय किसान.